नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
हिंगोलीचे आमदार प्रज्ञा सातव आणि खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्यामध्ये अजूनही आरोप प्रत्यारोप होत आहेत. लोकसभा निवडणुकीत प्रज्ञा सातव यांनी काम केले नाही असा आरोप खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केला आहे. पण मी लोकसभा निवडणुकीत काम केले, त्याचे पुरावे सोशल मीडियावर आहेत. आष्टीकर यांनी निवडणूक झाल्यावर आरोप केले, त्यामुळे त्यांना कोणीतरी रिमोटने चालवत आहे असा प्रखर टोला आमदार प्रज्ञा सातव यांनी यावेळी लगावला. तर पाहूयात सविस्तर वृत्त आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर. प्रतिनिधी.
ॲक्च्युली ते लक्षात आलं नाही, कारण त्यांनी ज्या कंप्लेंट करायची होती तर त्यांनी इलेक्शनच्या वेळेस तर ते म्हणाले की प्रचारामध्ये उतरलेले आहेत. त्यांचे जे प्रमुख होते बबनराव थोरात साहेब, त्यांच्यासुद्धा तुम्ही फेसबुक बघा, सोशल मीडिया बघा, मी त्यांच्यासोबत प्रचारात उतरलेली दिसेल. आणि दोन महिन्यानंतर त्यांनी हे केलं की कशामुळे केलं, आणि परत त्यांनी पक्षाच्या अध्यक्षाकडे कंप्लेंट करायला पाहिजे होती, उद्धवजींकडे, किंवा काँग्रेस पक्षाचे नाना पटोले आमचे अध्यक्ष तिथे करायला पाहिजे होती. त्यांनी जनरल सेक्रेटरी दिल्लीतले त्यांना कधीच माहीत नसावे, त्यांच्याकडे जाऊन कंप्लेंट का केली? म्हणजे त्यांना कोणीतरी रिमोट म्हणून ऑपरेट करते हे याच्यातून सिद्ध होतं.
त्यांनी उपमा दिलेली आहे.
रिमोट कंट्रोल व्हायला त्यांच्यापेक्षा नक्कीच मी सिनियर आहे राजकारणामध्ये सुद्धा आणि प्रत्येक गोष्टीत. मला जे वाटलं, जे वास्तव आहे ते मी सांगलं. रिमोट मला वापर करायला अजून हिंगोलीमध्ये तरी कोणी नाही तसा वापर करणारा माझा. पण जे वास्तव होतं, आघाडीचं काम त्यांनी नाही केलं हे सगळ्या जगाने पाहिलं. त्यामुळे आता त्याचा एखाद्या वेळेस कसं आहे की तिकडं दिल्लीमध्ये बसून काय लोकांना माहिती असेल नसेल माहिती नाही, पण आघाडीमध्ये यांनी काही काम इकडं नाही केलं हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि माझं म्हणणं की नाही काम केलं तर नाही काम केलं म्हणून आम्ही तक्रार केली का ते काय म्हणजे वास्तव आहे ते मांडलं आम्ही. तरी पण त्यांच्या पक्षाने त्याला तिकीट दिलं, त्यांच्या पक्षाचा प्रश्न झाला, त्याला आपण काय करू शकतो.
बरं, असं त्यांनी एक आरोप तुमच्यावरच केलेले आहे.
तुम्ही माझ्या आत्ताही तुम्ही मागं जाऊन बघा व्हिडिओ, मी म्हणलं की उतरतील, अजून प्रज्ञा सातव उतरले नाहीत पण उतरतील उतरतील उतरतील. पण त्यांनी उतरायचं तर सोडा, पण त्यांनी शंभर टक्के आघाडीच्या विरोधात काम केलं. आणि
रवी कुंटेसह ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.